शिरोळ तालुक्यात मतदान केंद्रास्थळी साहित्यासह कर्मचारी दाखल. उद्या सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत होणार मतदान. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिरोळ विधानसभा मतदारसंघातील मतदान यंत्रणा सज्ज झाली आहे. उद्या सकाळपासून येथील मध्यवर्ती प्रशासक इमारतीमधील आवारातून मतदान प्रक्रियेसाठी लागणारं साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. सदरचं साहित्य घेऊन मतदान कर्मचारी, पोलीस व गृहरक्षक दलाचे जवान आपापल्या मतदान केंद्र स्थळावर दाखल झालेत. उद्या मंगळवार दिनांक सात मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. उपस्थित कर्मचाऱ्यांना तालुक्यातील प्रत्येक मतदान केंद्रावर शांततेत मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी आवश्यक त्या सूचना सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी दिल्या. मतदान प्रक्रियाकरता शिरोळ तालुक्यात दोनशे शहाण्णव मतदान केंद्रांची उभारणी करण्यात आली. यासाठी एक हजार सातशे अठ्ठावन्न अधिकारी व कर्मचारी तसेच छत्तीस झोनल अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. शिरोळ तहसील कार्यालयात सीयू चारशे पंधरा, बीयू सातशे पंधरा व व्ही पॅड तीनशे नव्याण्णव इतके मशीन दाखल झाले. सकाळपासूनच मतदानासाठी लागणारे साहित्य व मतदान यंत्रांचं वाटप करण्यात आलं. मतदानाचे सर्व साहित्य घेऊन नेमून दिलेल्या वाहनातून सर्व मतदान कर्मचारी, पोलीस, गृहरक्षक दलाचे जवान आपापल्या मतदान केंद्रावरती रवाना झालेत. शिरोळ तालुक्यात एक लाख अठ्ठावन्न हजार एकशे अठ्ठावन्न पुरुष मतदार तर एक लाख अठ्ठावन्न हजार सहाशे अठ्ठावीस महिला मतदार असे मिळून तीन लाख सतरा हजार चारशे नव्वद मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण व अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अनिल कुमार हेळकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. शिरोळ तालुक्यामध्ये चोपन्न गावांचा समावेश आहे. निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी गेल्या आठ दिवसापासून आंध्र प्रदेश राज्यातील शहाण्णव पोलिसांचं पथक शिरोळमध्ये दाखल झालं आहे. याचबरोबर दोनशे त्र्याण्णव मतदान केंद्रांसाठी एक हजार सातशे अठ्ठावन्न अधिकारी व कर्मचारी तसेच छत्तीस झोनल अधिकारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. मतदान केंद्रांवरती जाण्यासाठी आवश्यक त्या वाहनांची सोय करण्यात आली होती. दरम्यान या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन देखील सज्ज आहे. आंध्र प्रदेश राज्यातील विशेष पोलीस म्हणून शहाण्णव पोलिसांचा फौजफाटा तहसील कार्यालयावर दाखल झाला आहे. याचबरोबर स्थानिक पोलीस प्रशासनाच्या वतीने अतिरिक्त पाचशे पोलिसांचा फौजफाटा मागवण्यात आला. यामध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सहभाग असून गृहरक्षक दलाची जवानी निवडणुकीच्या या ठिकाणी तैनात करण्यात आले.